नमस्कार, आपण पाहताय maharshi digital news. काल समाज माध्यमामध्ये एक क्लिप व्हायरल झाली आणि संपूर्ण अकलूज परिसरात एक चर्चेचा विषय बनला. तर काय होती ही क्लिप आणि याबद्दल स्पष्टीकरण देण्यासाठी आपल्यासोबत ॲडव्होकेट नितीनराव खराडे आहेत. त्यांच्याकडून ते प्रकरण नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. वकील साहेब, काल एक क्लिप व्हायरल झाली, नमस्कार, त्यामध्ये जयसिंह मोहिते पाटील उर्फ बाळदादा यांच्या नावाचा वापर करून त्यांनी जमीन लाटली किंवा अनेक आरोप करण्यात आले. काय नेमकं प्रकरण आहे सविस्तर सांगा.
हे प्रकरण असं आहे की जी जमीन अस्तित्वातच नाही त्या जमिनीची मागणी हे अजित गांधी करत आहेत. एक मागं काही दिवसापूर्वी एक पिक्चर आला होता, विहीर चोरीला गेली, तसं जमीन अजित गांधीची चोरीला गेली असं ते म्हणावं लागेल. कारण शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक सहकार महर्षी कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील यांनी शिक्षण प्रसारक मंडळाला जागा मिळावी म्हणून सरकारकडे मागणी केलेली होती. त्यावेळेला अकलूजमधील गट नंबर तीनशे शेहेचाळीस हा एकूण होता सोळा एकर एकवीस गुंठ्याचा. तर त्यापैकी पंधरा एकर अकरा गुंठे शिक्षण प्रसारक मंडळाला जमीन ॲक्वायर करून मिळाली शासनाकडून.
शासनाकडून
आणि राहिलेली जमीन जी होती एक एकर दहा गुंठे ही मूळ मालकाच्या नावावर राहिली. ही मूळ मूळ तेच सांगतो ना, ही मूळ जमीन होती ते हंसाजीराव देशमुखांची होती.
ते ॲक्वायर झालेली जमीन कोणाची?
त्याच्यामध्ये शंकरराव फुले म्हणून फुले कंपनी मिराशीकडून होती, यांच्याकडून ही जमीन संस्थेला ताब्यात मिळाली. संस्थेला ताब्यात मिळत असताना सरकारकडून नकाशा बनवला गेला. त्या नकाशामध्ये क्लिअर कट म्हटलेलं आहे की सर्वे नंबर, हा नकाशा इथं आहे, सर्वे नंबर तीनशे शेहेचाळीस सबंध सोळा एकर एकवीस गुंठे पैकी सडक एक एकर दहा गुंठे वजा जाता बाकी पंधरा एकर अकरा गुंठे हायस्कूल आणि बोर्डिंग करता मागणी ती लाल रंगाने दाखवली. त्याप्रमाणे ही नकाशा आम्हाला तयार करून मिळाला. म्हणजे पंधरा एकर अकरा गुंठे ही शिक्षण प्रसारक मंडळाला मिळाली, त्याला सर्वे नंबर तीनशे शेहेचाळीस पैकी हा पडला. आणि उर्वरित जे रस्त्यामध्ये जे क्षेत्र गेलेलं आहे ते मूळ मालकाच्या नावावर तसंच राहिलं, एक एकर अकरा एक एकर दहा गुंठे असं. त्यामुळं ते त्याच्या नावावर राहिल्यामुळं, फुलेंच्या नावावर राहिल्यामुळं अजित गांधींनी त्या फुलेंकडून जमीन खरेदी केलेली आहे.
बर, रस्त्यात गेलेली जमीन.
म्हणजे जे रस्त्या रस्त्यात गेलेली जमीन की रस्त्याचं कमी जास्त पत्रक न झाल्यामुळं ही जमीन तशीच राहिली आणि त्यामुळे ते अजित गांधींनी ती जमीन खरेदी केली फुलेंची, फुलेंकडून.
फुलेंची.
यांना हे जर म्हणतो की बाळदादांनी मला फसवलं किंवा माझी ताबा घेतला, जयसिंह मोहिते पाटलांचा इथं संबंधच येत नाही काहीच.
बरोबर.
जमीन ॲक्वायर केलेली आहे शंकरराव मोहिते पाटलांनी, त्यामुळे जे जयसिंह मोहिते पाटलांचा इथं संबंध नाही. जी जमीनच नाही ती जमीन माझी आहे असं म्हणण्यात काय अर्थ नाही.
पण ही जमीन ऍक्च्युली ते ठीक आहे, जयसिंह मोहिते पाटील नाव घेत असतील, पण शिक्षण प्रसारक मंडळाच्या नावावर असेल ना?
हो ना, शिक्षण प्रसारक मंडळाला ॲक्वायर करून मिळाली, त्याप्रमाणे शिक्षण प्रसारक मंडळाचीच जमीन आहे.
बरोबर आहे. जरी त्यांचं ऑब्जेक्शन असलं तरी तसं पाहता जयसिंह मोहिते पाटील यांचा काही संबंध येणार, शिक्षण प्रसारक मंडळ एक बरोबर आहे.
जयसिंह मोहिते पाटलांचा काडीचाही संबंध नाही, शिक्षण प्रसारक मंडळाची जमीन आहे. जयसिंह मोहिते पाटलांची इथं कुठंच जमीन नाही, काही संबंध नाही त्यांचा.
हा, काय संबंधच नाही त्यांचा. आता हे जे तक्रार करतात किंवा हे जे आरोप करतात, हे अजित गांधी नेमके कोण आहेत, त्यांचा काय पूर्व इतिहास आहे?
अजित गांधी अकलूजमधील व्यापारी आहे असं म्हणतात, म्हणजे समाज माध्यमामध्ये तसं आलं की प्रसिद्ध व्यापारी आहेत, मला माहीत नाही, पण त्यांचे भाऊ होते त्यांना मी ओळखत होतो आणि अकलूजमध्ये राहतात. अजित माणिकलाल गांधी असं त्यांचं नाव आहे.
असं समजतं की त्यांचा सावकारी व्यवसाय, त्यांच्यावर विविध प्रकारच्या केसेस आहेत, काय ह्याच्या मागचं सत्य आहे?
नाही, या बाबतीत मला माहिती नाही, तसं असला तर माहीत नाही.
ठीक आहे. आता काल त्यांनी जे आरोप केले एका माध्यमावर प्रसिद्ध झाले, आता ह्याच्या पुढची आपली काय असणार आहे प्रोसेस, काय तुम्ही काय?
त्यामुळे आता अजित गांधींनी हे खोटं हे केलेलं आहे. त्या ह्यामध्ये अजित गांधींनीच कोर्टामध्ये शिक्षण प्रसारक मंडळाच्या विरोधात दावा दाखल केला होता. त्या दाव्याचा निकालही शिक्षण प्रसारक मंडळाच्या बाजूने लागला आणि त्यामध्ये ही जी अजित गांधी म्हणतात अशी कुठलीही जमीन अस्तित्वातच नाही असं मेहरबान कोर्टानं निर्णय दिलेला आहे.
बरोबर.
त्यामुळं त्याच्या विरोधात अजित गांधी परत अपिलात गेलेले, त्याची नोटीस अजून आम्हाला मिळायची, परंतु कोर्टामध्ये मॅटर प्रस पेंडिंग असताना असा खोट्या बातम्या पसरवणं चुकीचं आहे असं माझं मत आहे. त्यामुळं शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं किंवा जयसिंह मोहिते पाटलांच्या वतीनं आम्ही त्याच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे.
हे सगळं ऐन निवडणुकीच्या टायमाला घडते, हे सगळं ठरवून होतंय असं वाटतंय?
मुद्दामून ठरवून होते, कारण गुन्हा त्याच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी जमीन घेतली होती एकोणीसशे शहाण्णव साली, आज दोन हजार पंचवीस आहे.
बरोबर,
गेले तीस वर्ष हे काय करत होते, झोपला होता का? पोलीस स्टेशनला अर्ज का केला नाही त्यावेळेला?
एक्झॅक्टली.
हां, त्यावेळेलाही काही एका प्रकारे एका दुसऱ्या त्यांनी पोलीस स्टेशनला अर्ज केला असला तरी तो निकाली झालेला होता. त्यामुळे अकलूजमध्ये दहशत आहे आणि दहशतीमुळे मी तक्रार केली नाही या म्हणण्याला काही अर्थ राहत नाही. दहशत असती तर त्यानं दावा पण केला नसता ना.
बरोबर.
मोहिते पाटलांची जर दहशत असती तर त्याला दावा सुद्धा करू दिला नसता ना. ते
याच्या पाठीमाग राजकीय
राजकारण आहे, शंभर टक्के राजकारण आहे.
कोण करते असं वाटतं?
मोहिते पाटलांचे विरोधक
विरोधक म्हणजे कोण? काय अंदाज, चर्चा?
नाही तसं सांगता येणार नाही, पण मोहिते पाटलांचे जे विरोधक आहेत हे अजित गांधीला उचलून राजकारण करत आहेत असं शंभर टक्के खरं आहे.
बर.
तर हे होते ॲडव्होकेट नितीनराव खराडे. यांनी या प्र संपूर्ण प्रोसेसचा, प्रक्रियेचा आणि ह्या केसचा सविस्तर उलगडा केला. maharshi digital news साठी सागर खरात, अकलूज.